तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. सर खरंच आज तुम्ही हवे होता, सर खरंच आज तुम्ही हवे होता. सर्जाची प्रत्येक झेप आज तुमचीच आठवण करून देत होती. सर्जाची प्रत्येक झेप आज तुमचीच आठवण करून देत होती. मैदानात आज जल्लोष होता, गुलाल होता, पण तुमचीच कमतरता भासत होती. मैदानात आज जल्लोष होता, गुलाल होता, पण तुमचीच कमतरता भासत होती. खरंच सर आज तुम्ही हवे होता, खरंच आज सर तुम्ही हवे होता. रामराम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान, ज्याला Hindkesari असा मान आहे, असं विरकरवाडीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. वेगाचा शेवट sarja, ranjit nimbalkar sir यांचा sarja आणि बावधनचा laksha यांना लक्ष लक्ष अभिनंदन, लक्ष लक्ष अभिनंदन खऱ्या अर्थानं. कारण जशा प्रकारे गाडी पळाली आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, लका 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच केला या गाडीनं. इतक्या ताकदीने गाडी धावली म्हणजे खरंच आपण म्हणू शकतो की आज वेगाचा शेवट सर्जाला का म्हणतात ते आज त्यानं दाखवून दिलं आणि त्याला जी साथ दिली बावधनच्या लक्षणं यांना लक्षानं, त्यानं खरंच त्याचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. म्हणजे एवढी चांगली मातबर बैल असताना bakasur, मेहबूब सारखी, गजा 4x4 आणि बादल असेल, त्यानंतर झऱ्याचा पाखऱ्या असेल, चिक्या असेल, अशी चांगली चांगली मातबर बैल असताना सुद्धा आज Hindkesari sarja आणि laksha यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन खऱ्या अर्थानं sarja आणि बावधनचा laksha यांचं. त्यासोबतच अभिनंदन करावं असं वाटतं गजा 4x4 आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या, तो सुद्धा जबरदस्त पळाला आणि ते लागोपाठ कंटिन्यू गुलालात आहेत आणि आज सुद्धा त्यांनी गुलाल कायम राखण्यात म्हणजे एक वर्चस्व त्यांचं स्वतःचं स्थापन करण्यात यश मिळवलं. आणि त्यासोबतच अभिनंदन करावं वाटतं, मागच्या 3 मैदानामध्ये जरी हार पत्करावी लागली असली तरी पण आज जबरदस्त आपले ताकद दाखवत नवम Hindkesari bakasur आणि मेहबूबनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि ते सुद्धा या मैदानामध्ये गुलालाचे मानकरी ठरले. त्यासोबतच झऱ्याचा पाखरे असेल, त्यानंतर निशान असेल, बादल असेल, चिक्या असेल, घोटचा sarja असेल, महादेव असेल, कनेरखेडचा माणिकराव असेल, चांगली चांगली मातबर बैल सुद्धा तेवढ्याच ताकदीनं पळाली आणि सगळेच्या सगळे गुलालाचे मानकरी झाले. त्या सगळ्यांचंही मनापासून अभिनंदन करावं वाटतं आणि मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा करावं वाटतं. sarja खरंच तुला थांबायचं नाही, sarja खरंच तुला थांबायचं नाही, कारण तुला वेगाचा शेवट म्हटलं जातं आणि आज तू ते सिद्ध केलं आणि एक मनापासून आनंद झाला. sarja प्रेमी असतील, जेवढेही त्याचे फॅन्स असतील त्यांना मनापासून अभिनंदन झालं आणि खरंच अभिनंदन करावंसं वाटतं विठ्ठल नानाचं, जशा प्रकारे त्यांनी गाडी हाकली. खऱ्या अर्थानं जेवढ्याही गाड्या या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. चांगल्या पद्धतीनं म्हणजे bailgada मालकांनी यात सहभाग दाखवला आणि चांगल्या चांगल्या लढती आपल्याला गटाला असेल, सेमीफायनल असेल आणि फायनलला सुद्धा बघायला मिळाल्या.
हा घरणिकीचा राजा आणि कॉकटेल या जोडीला सुद्धा सेमीतनं फायनल गाठता आला नाही. अशी कितीतरी बैलं होती चांगली मातबर ज्यांना आज आपलं वर्चस्व राखता आलं नाही. पिस्टन 22-11 असेल, सरपंच असेल, पण नक्कीच पुढच्या मैदानामध्ये ते कमबॅक करतीलच करतील. पण आज ज्यांनी गुलाल घेतला, मानाचा गुलाल, Hindkesari चा गुलाल घातला, त्या प्रत्येक बैलाचं अभिनंदन, प्रत्येक बैलाचं. खऱ्या अर्थानं हे bailgada क्षेत्र इथं हार जीत होत राहते. आज माझा नंबर, उद्या तुझा नंबर, पण खऱ्या अर्थानं सगळे जेवढे गुलालात राहिले त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. प्रथम क्रमांक पटकवणारा आपला वेगाचा शेवट sarja आणि त्याला जे साथ दिली बावधनचा laksha यांचं मनापासून अभिनंदन. राम राम मंडळी.